અરે ઓલા ઓલા ચલા રો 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 Okay. आज चौकशी होते रोहित पवार यांची यापूर्वी अनेक वेळेला तुम्ही सांगितलंय की विरोधकांना नमवण्यासाठी ईडी सीबीआयचा वापर केला जातो आज तुमची प्रतिक्रिया काय कारण तुमच्या घरातल्या एका व्यक्तीला आज चौकशीसाठी समोर जावं लागतंय एक सत्यमेव जयते सत्याचा विजय होईलच हा काळ आमच्यासाठी संघर्षाचा आहे आणि त्याच्यामुळे आव्हानं येत राहतील पण आव्हानावर मात करून संघर्ष करू पण सत्याच्याच मार्गाने चालू हा विचार कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा जो वारसा आहे तो पुढे न्यायचं काम आदरणीय साहेबांनी गेले सहा दशके केलंय आणि तोच महाराष्ट्राचा स्वाभिमान याच्यासाठी आम्ही आज ही आमची लढाई आहे आमच्या लढाईमध्ये दुर्दैवाने अनेक एजन्सीचा गैरवापर केला जातो आणि पार्लमेंटमधला डेटा असा सांगतो की पार्लमेंटमध्ये केंद्र सरकारचं ऑफिशियल सा स्टेटमेंट आहे जे अनेक वेळा आपल्या सगळ्यांच्या चॅनलवर चा दाखवण्यात आलं की नव्वद ते पंच्याण्णव टक्के केसेस ज्या आईसच्या आहेत म्हणजे आईस म्हणजे इन्कम टॅक्स सीबीआय आणि ईडी ज्या अतिशय स्वायत्त संस्था होत्या आता त्या संस्थांच्या ज्या केसेस आहेत हा पार्लमेंटचा आय रिपीट पार्लमेंटचा ऑफिशियल डेटा असं सा सांगतो की पंच्याण्णव टक्के केसेस या विरोधी पक्षावर आहेत त्याच्यामुळे रोहितला नोटीस येणं हे आमच्यासाठी काय आश्चर्याची गोष्ट नाही रोहितने एक मोठी संघर्ष यात्रा काढली तो आज महाराष्ट्रामध्ये शेतकरी कष्टकरी शोषित पीडित वंचित आणि नवीन पिढीसाठी काहीतरी करू पाहतो त्याच्यामुळे कदाचित लोकांमध्ये अशी चर्चा डबत्या आवाजात ऐकू येते की कदाचित हे सुडाचं राजकारण असू शकतं अशी भावना लोकांमध्ये अशी माझ्या कानावर केले अनेक आठवडे येते परंतु मग जे पक्ष कार्यालयाच्या बाहेर गर्दी आहे ते शक्ती प्रदर्शन आहे का ते शक्ती प्रदर्शन तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अतिशय विनम्रपणे मी देईन घाई करू नका पहिला मराठी घेऊ आणि इथे मॅम पक्ष कार्यालयाच्या बाहेर जी गर्दी दिसते आहे मग ते प्रदर्शन कशासाठी असाही सवाल उपस्थित केला जातो प्रदर्शन नाहीये सगळ्या गोष्टी शक्तीने होत नाही तो प्रेमही असतं नाती असतात त्याच्यामुळे अस अर्थातच रोहितचं अनेक वर्षाचं महाराष्ट्रातलं काम युवा पिढी मध्ये त्याच्याबद्दल असलेलं प्रेम आणि आस्था आणि जर कार्यकर्त्यांना वाटत असेल की आपला हा भाऊ खंबीरपणे लढतोय आपल्यासाठी आणि त्याच्यासाठी आपण इथे यावं तर त्याच्यात गैर काय तर देशा हो। का देशात अजूनही लोकशाही आहे काल त्यांनी सांगितलं मी म्हणले तसं हा काय संघर्ष असा आहे आमच्यासाठी आव्हान येत राहतील त्याला आम्ही अतिशय विनम्रपणे पण ताकदीने आणि सत्याच्या मार्गाने आम्ही त्याला फेस करू काल रवींद्र वायकरांना समज होता आज रोहित पवारांना उद्या किशोरी पेडणेकरांना अनेक नेते चौकशीच्या फेऱ्यामध्ये आहेत फक्त महाविकास आघाडीला टार्गेट केलं जातं असं वाटतं आता मी जे बोलले त्याचं तुमच्या तुम्ही त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं आभारी आहे मी तुमची माझ रिस्पॉन्स रिटार्ड संबंधित अनेक नेते आहेत पण फक्त रोहित पवारांवर कारवाई मी एक प्रश्नाचं उत्तर देऊ चालेल माझा यांचं उत्तर पूर्ण नाही झालेला आहे त्याच्यामुळे जर तुम्हाला माहिती हवी असेल आणि माझं मत हवं असेल तर थोडस आपल्याला एकेका प्रश्नाचं मी हॅपीली उत्तर देतो मी शॉर्टकास्ट घेत नाहीये आणि इंग्रजीला ते जरूर उत्तर देत पहिलं मराठी संपवल्या आणि मला एवढंच तुम्हाला सांगायचं होतं की मी आधीच्याच तुमच्या एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की भारत सरकारचा सा डेटा सांगतो की नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक ज्यांच्यावर केसेस आहेत ते विरोधी पक्षातले आहेत अशी वर्तमानपत्र आणि चॅनलवरची पण बातमी झालेली आहे त्याच्यामुळे तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यावर डेटा शिक्का कारखाने चौकशीच्या आहेत या कारखान्यांमध्ये अजित पवार आणि सोबतच त्यांच्या निकटवर्ती देखील कारखाने आहेत की ते सोपी आहेत फक्त मी बाहेर पडणार नाही तर सर्वांना बाहेर काढायचे असा विश्वास रोहित पवार व्यक्त करत आहेत अजित पवारांनी सुद्धा यापूर्वी मीडियाला या संदर्भात प्रतिक्रिया दिलेल्या आहेत रोहित पवार यांचं म्हणणं की मी केवळ स्वतः नाही तर अजित पवारांना सुद्धा या काही संदर्भ आहे मला असं वाटतं की आपल्याला सरकारला हे प्रश्न विचारावे लागतील कारण का शेवटी यंत्रणा या केंद्र सरकारला रिपोर्ट करतात त्याच्यामुळे हा प्रश्न मला ऐवजी तुम्ही जे सत्तेमध्ये आहेत केंद्रात त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे मराठी काय अनेक मराठी सगळ्यापासून त्यामध्ये एक बॅनर सगळ्यांचं लक्ष वेधून नाही तर लढणारा दादा आहे अजितदादा गटाला हा टोला म्हणावा लागेल किंवा अजितदा हा नाही हा टोल्याचा विषय नाही पोस्टर काय आम्ही लावत नाही कार्यकर्त्यांच्या भावना असतात आणि मला असं वाटतं त्या भावनाचा आदर आपण सगळ्यांनीच केला पाहिजे म्हणजे आपल्या बाजूनी एखादा बॅनर असेल किंवा विरोधात असेल आणि हा देश अजून तरी संविधानाने चालतो त्याच्यामुळे त्या संविधानाचा आदर आपण सगळ्यांनी केला पाहिजे हे रोहितदा आहे अजितदादा पवार ही पाठीशी आहेत काय सांगितलेलं आहे तुम्ही निवडून दिलेला आहे या संदर्भात रोहित मी माझ्या लोकसभा मतदारसंघात होते मी आ, काल रात्री उशीर रा आले मतदारसंघातून त्याच्यामुळे बाकी कुणाचं काही फॅमिलीत बोलणं झालं असेल तर मला माहिती नाही कारण तर मी खूप दिवसांनी तर मुंबईला आले पाहताय अजितदा म्हणत आहेत की ईडीची कारवाई म्हणजे तर राष्ट्रवादीची रोहित पवार गट जो आहे तो आहे गट भेट तो आणि त्या प्रवक्त ह्या ही लोकशाही आहे प्रवक्त्यांना बोलायचा अधिकार ते। Yes, yeah, yeah, yeah. You think i cannot comment on it for the reason that i am going by data and uh, i think data always speaks for itself and in lok sabha in parliament there was a reply given by the government of india which also has come on several channels हेलो बहुत बढ़िया बोल रहे की संपूर्ण पवार कुटुंब जे आहे ते रोहितच्या सोबत आहे इफ ही वूड हॅव नॉट स्विच्ड टू अजित पवार लाईक ही वुड हॅव स्विच टू अजित पवार फॅक्शन दिस एक्शन वुड हॅव नॉट बिन इनिशिएटेड यू थिंक दॅट इट इज अ पॉलिटिकल वेंडेटा well this is what i hear from people i mean the fact that you are tempted to even ask me this question it reiterates the emotions of people and citizens of india so i i can't comment to be sure on it but I cannot deny it completely because that seems to be the sentiment amongst people. Is what I hear from the ground. We already have emotional visuals out there. Uh, Rohit Power took your blessings. You are out here to support him. Definitely, massive support from the protesters as well, the party workers as well. Well, it's you know relationships and, loves. and love is something which is unparalleled. He is my eldest brother's son, and clearly also I have not. I mean, Rohit is my nephew. बट एव्हरी टाइम एनीबडी फ्रॉम दी एनसीपी इन द लास्ट वन डेकेड फॉर लास्ट टेन इयर्स एनीबडी फ्रॉम एनसीपी और दी अलायन्स आणि या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत तुर्ताच